ओळखू शकता, आपल्याच गावातली ही व्यक्ती आहे.
लय गरमी व्हायली वाटायला. काम आलं, काम आलं. लय वेळ झाला काम चालू. बापू, बोलण्यावरच काम चालू.
मी या ठिकाणी आपल्याच गावचा कैलासवासी राजाराम कोलेवाड आपणास बोलतो. बाळोजी काका शिलेवाड, पेटी मास्तर, या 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 या. बाळाजी काका कुठं आहे? पेटी घेऊन या. दत्तू ये, दत्तू ये माय, तू भी ये दत्तू ये. नारायण ये माय, ये माय नारायण ये. बीजी तूप साखरे तुम्ही बी या. डॉक्टर जिरुनेकर चेअरमन तुम्ही बी या. या माय, या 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 या. कैलासवासी संभाजी काका, आपण दोघही देवा घरी गेलो, तुम्ही बी या. या सगळे या, आपण आपला गाव साफ करू. या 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 या.
या बापू या, आता एकदाच गाव साफ झालंय, स्वच्छ झालंय. या सगळे या इथं पेटी घेऊन आता आपण भजन करू. या या बापू सगळे या.
एक तरी अंगी असू दे कला, एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्मला.